नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर ह्या 5-6 दिवसामध्ये अक्षरशः थंडीची लाट आलेली आहे. बऱ्याच ताईंचा असा प्रश्न होता की ताई तुम्ही नक्की किती वाजता उठता? तर माझं तसं टायमिंग जर बोलला तर 4:30-5चा होता. मळ्यातली कामं पण असायची, बायका असले की मला कंपल्सरी 4 वाजता उठावंच लागतं. घरातली कामं सगळे आवरायची, सईपरीच्या पोण्यासकट त्यांचे डबे, माझे डबा, घरातलं आपलं इतर कामे असतात, ते सगळं करायला वेळच होतो, त्यामुळे लवकर उठायची. आणि आता तसं बघायला गेलं तर थंडी पण इतकी सुटली ना, प्रचंड अशी लाट आहे. मी एक विचार केले बघा, मळ्यात जर जायचं असेल तर लवकर उठायचं, मळ्यात जर जायचं नसेल, दररोजचं आपलं रुटीन जर असेल, सईपरीचा डबा, दररोजची देवपूजा, चहा पाणी नाश्ता, तर त्यावेळेस मात्र 6 वाजता उठायचं. 6ला पण जर बघायला गेलो इतकी जबरदस्त थंडी असते, खूप थंडी. तर तिथून मी रात्रीच माझं नियोजन केलेलं असते, काय करायचं काय नाही, नाश्ता काय बनवायचा, सईपरीचा डबा, हे किती वाजता जातात, त्यांना वेळेवर चहा, तर हे सगळं ठरलेलं असते. त्यामुळे इतकं काही वाटत नाही. इतकंच की दररोजच्यापेक्षा अर्धा एक तास आपल्या कामाला उशीर होतो. पण काय होतं माहिती आहे का, प्रत्येक जणाला काहीतरी काही दुखणं असतं बघा. थंडीमध्ये दुखण्याला एक प्रकारचं आमंत्रणच देतो आपण, कारण की थंडीमध्ये आपले स्नायू आकडतात, शिरामध्ये चमक भरायचा प्रॉब्लेम असतं. आणि आजकाल बघा तरुण जनरेशन असो किंवा वयस्कर असो, थंडी म्हणले की नाही दुखणं हे पूर्वीपेक्षा जास्त दुखतं, त्यामुळे थोडंसं थंडीमध्ये काळजी घ्यावंच लागते. तर सकाळ सकाळी बघा माझं चाललंय लवकर उठून देवपूजा काय बनवले, देवपूजा काय केली नव्हती, आंघोळ वगैरे करून ह्यांना चहा बनवायचा चालू आहे, कारण की ह्यांना जायचं होतं मळ्याला. आणि मीही आज लवकर उठले, लवकर म्हटलं तरी बघा 5:45 6 वाजलेले होते. तर आज जायचं होतं आम्हाला रांजणीला, आईंच्या माहेरी. तर तेथे बघा आमच्या पाहुण्यांचंच एक कार्य आहे, खूप आजी एजड होऊन वारलेले आहेत. म्हटलं चला मी पण येते. तर कार्य म्हटलं की आमच्याकडे ना बरंच असं जाताना न्यायची पद्धत आहे, तर तुम्हाला ते मी सांगणारच. तर ह्यांना आधी पाठवलं मळ्याला, सईपरी तर झोपल्याच होत्या, आई नुकतंच उठलेल्या होत्या. देवपूजा करून घेतली, देवपूजा केली की पुढच्या कामाला सुरुवात. तर सईपरीच्या डब्याला भाजी, फक्त एकच भाजी आणि चपाती बनवायची होती, कारण सईपरी खाऊन जातील, त्याच्यानंतर घरात जेवायला कोण राहणार नाही. हे मी आई चाललेलो. आणि आज एकादशी आहे 15 दिवसाची, तर सगळ्यांना एकादशीच्या <laughs> खूप साऱ्या शुभेच्छा. 15 दिवसाची एकादश आपल्या घरात आईंची असते. तर हे बघा डब्यासाठी आणि आम्हाला थोडंसं जाताना खाऊन जाण्यासाठी फक्त एक भाजी चपाती एवढेच बनवायचे आहे. तर आई तर शेकायला पण बसले, शेकणं विथ आपलं चुलीला जाळ घालत बसतात. तर मी ढबू मिरची बघा स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकलंय. तर सोडून एकसारखं खालीवर खालीवर परतत राहायचं, जेणेकरून करपायला नको.
तेल
गॅसवर करत असाल तर अगदी मंद आचेवरती तुम्ही जर ना ढबू मिरची ठेवली आणि एक 2-2 3-3 सेकंदाला चेक करत राहायचं आणि वाफ काढून द्यायचं. वाफ काढायला ढबू मिरची ठेवलेली आहे, तोपर्यंत म्हटलं चपात्या बनवून घ्यावं. चपाती मात्र आम्ही नेहमी <laughs> दोघी बनवतो सकाळचं, का आई ऐकत नाहीत, मदतीला येतात मात्र येतात. आणि हे बघा, चपाती बनवेपर्यंत आपले वापरलेली ढबू मिरची किती मऊसूत असली भाजली गेलेली आहे. तर सारण तयार केले, शेंगदाण्याचं कूट, मीठ, हळद, धना पावडर, परत आपलं गरम मसाला आहे, मीठ आहे आणि लसूण खोबरं आल्याची पेस्ट एकसारखं ना मिक्स करून घेतले. आणि त्याच्यामध्येच थोडीशी कोथिंबीर, नॉर्मल पाणी घेऊन हे सारण ना ओलं करून घेतलेलं आहे. आणि आपलं ढबू मिरची जी वापरलेली आहे का त्याच्यामध्ये पूर्ण हे सारण भरून घ्यायचं. वापरलेली ढबू मिरची आणि पाणी घालून जी कच्ची असते ना ती शिजवलेली, त्याच्यामध्ये बरंच असं फरक असतं. तर ही ढबू मिरची चवीला इतकी चविष्ट लागते ना, खूप अशी चविष्ट. मुलं न का ढबू मिरची खाईनात, पण त्यातला मसाला खातात. मसाला जरी खाल्ला तर ढबू मिरचीचा पूर्ण अर्क त्यात निघून म्हणजे येतोच, त्यामुळे ढबू मिरची खाल्लेलं अंगी लागतंच. तर चपाती बनवलेलाच तवा आहे, तेल आहे, जिरे मोहरी, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, टमाटर तुमच्या आवडीनुसार जितकं टाकायचं तितकं टाका. तुम्हाला ह्याची ग्रेव्ही बनवून जर तुम्हाला मसाला वापरायचा असेल तर तसंही खूप छान लागतंय. तर मी आज गडबड होतं ना, त्यामुळे मी अशा पद्धतीचं कांदा टमाटर चिरून घेतले. भरून घेतलेलं ढबू मिरची पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि नॉर्मल कांद्या टमाट्यामध्ये परत मी थोडंसं मीठ तिखट टाकलेलं आहे, कारण की वरच्या आवरणाला पण तिखट मीठ लागायला पाहिजे ना. वरून का मी अजिबात शेंगदाण्याचं कूट टाकलं नाही, कारण की भरतानाच मी भरपूर असं ना मसाला भरलेला आहे. तर हे बघा किती सुंदर असं आपल्या ढबू मिरची तयार होतो. तुम्हाला जर असं वाटलं असेल, चला आपला मसाला आणखीन थोडा आतला शिजून द्यावा, थोडंसं पाण्याचा शिडकावा जरी दिला तरी चालतंय, पण असा ढबू मिरची मसाला खूप छान लागतो, तुम्हीही करून बघा.
नमस्ते सगळ्यांना, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. घरात सगळं आवरलं, धुणं झालं, भांडी झालं, सगळं किचन आवरलं. जाता जाता बघा लकीला चपाती घातली, मनूला घातली आणि सईपरीचा डबा भरलाय. आणि 10 वाजले सकाळचे. सईपरीला एकतर गावात तर सोडू, नाहीतर इथं रस्त्यावर तर उभा करू, अशी ही गाडी येतेच त्यांना शाळेची न्यायला. तर आम्ही चाललोय बघा आईंच्या माहेरी. तर आमच्या रिलेटिव्हचं कार्य आहे एका आजीचं. तर खूप आजी चांगल्या होत्या, वयाच्या 91 वर्षी त्यांचं निधन झालं. भरपूर असं आयुष्य आजीनं जगलं, त्यामुळे इतकं काही वाटत नाही, पण छान होत्या आजी. तर आमच्याकडं कार्याला बघा जाताना डाळ, गूळ, पीठ, मीठ, तिखट सगळं नेतात. म्हणजे पाहुण्यांनी नेलेलं स्वयंपाक करायचं असतं उद्या, आज त्यांचा असतो. तर आमच्याकडे अशी नेण्याची पद्धत आहे. तर चला ह्या निमित्तानं कोण होईना आईंच्या माहेरी जायला मिळतंय. आणि मामा पण आलेत वाटतं पुण्यावरनं कार्याला, आणि चला मामांची पण भेट होईल. येता येता ननंदबाईकडे पण जाणार आहे, त्यांना पण भेटून यायचं होतंय. चला सईपरी बाहेर वेट करत बसलेत, तर मला पण इथलं आता किचनमधलं हे दरवाजा वगैरे लावून घ्यायचं आहे. पाणी यायचं होतं, पाण्याची वाट बघत बसलो, पाणी का आलंच नाही. मरू दे म्हणलं आता असू दे, कॉक बंदच केला का झाडात सोडलाय?
झाडं सोडलं ना. तर चला, ह्यांनी पण झालेत बघा तयार, वरडा लागलेत पटापटा आवरा म्हणून. म्हणजे लांबच ना शेवटी, कवठे महांकाळच्या पुढं आहे रांजणी, म्हणजे त्याच तालुक्यात आहे. तर वेळेत पोचायला पाहिजे, 12च्या आत फुलं पडतात. तर चला पटापटा दरवाजा लावून कुलपं लावून घेते. सगळं बंद केलंय.
आजी चप्पल बाहेर आहे का?
आजी घेऊन गेल्या.
तिथे चप्पल कोणाची?
बघा लकीला मोकळं सोडलं होतं, परत त्याला बांधलं आणि झाले तयार. सईपरी कुठे आहे त्या? तिथं बसले त्या काय?
ती बसते ते.
का तिथं आहे त्या. ए, तुम्हाला गावात सोडायचं का इथंच थांबताय? नको ना? हा नको. आजच लावायचं असतंय का? तर आईचं असं म्हणणं आहे, उद्या गोड असते ना, तुम्हाला मी बोलल्याप्रमाणे. पुरणपोळीचं साहित्य तर आपण घेतलंय पिठापासून, पण जिलेबी पण घेऊया म्हणलं. तर हे गेले बघा जिलेबी आणायला. तर डफळापूर या गावात आहे आम्ही. उद्या का जाणं होत नाही गोडाचं, त्यामुळं आजच आपलं प्रत्येकाच्या ताटाला द्यायला असं आईचं म्हणणं आहे. आई आपलं पॅक पॅक. आईना खोकला आणखीन त्रास द्यायला लागले. बघू आता, एकाने सांगितलंय सरकारी दवाखान्यातलंच औषध चालू ठेवा. तर बघू आता हे जिलेबी आणली की निघू. खूप उशीर झाला, 11:30 वाजलेत. 12 वाजता तर पोचायचं असतं. हे पोचतो असं काही वाटत नाही, थोडंसं सईपुरीमुळे उशीरच झाला, त्यांना घालवस्तोवर आपलं कार्य होतं, त्यामुळे मी काय शूट केलंही नाही आणि त्याही मी मनस्थितीत नव्हते. कसं होतंय, समोर जर <laughs> एखादं ना दुःखी असलं ना, ते असं आपल्याला पण इतकं दुःख होतं ना, खूप सारं दुःख होतंय. तर पूजा वगैरे झाली फोटोची, जेवणं झाली. त्याच्यानंतर बघा माझे चुलत सासरे आहेत, ते पण आलेले ना कार्याला. तर सकाळी का ते आमच्याबरोबर नव्हते, तर येताना ते आमच्यासोबत येत आहेत. तर चला, पेट्रोल भरायचं होतं, परत डफळापूरला आलेलो त्याच मार्गी. तर ते तर बघा पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरून झालं. त्याच्यानंतर ताईंकडे आलो. तर ताईंसाठी एक सरप्राईजच, ताईंना का माहिती नव्हतं. चला म्हटलं ताईंच्या घरी <laughs> एंट्री घेऊया अचानक. तर तसं थोडंफार माहिती होतं, पण माझे सासरे पण येणार आहेत हे त्यांना का माहिती नव्हतं. हे सासरे म्हणजे ह्यांचे सख्खे चुलते, म्हणजे आपले अण्णाचे छोटे भाऊ. तर ते आलेले ताईंच्या घरी. तर आल्या आल्या मस्तपैकी चहा, कारण की चहाची इतकी गरज होती ना, खूप गरज होती. प्रवास म्हटलं की कंटाळा येतो, खूप कंटाळा येतो. दुसरी गोष्ट म्हणजे किती जरी झालं आपण तेथून म्हणजे रिलॅक्स बसलेलो नसतो. कार्याला वगैरे गेलं की थोडंफार अनकम्फर्टेबल म्हटलं तर चालेल. तर इथं बघा आईंना बसण्यासाठी, <laughs> मला बसण्यासाठी ताईने चटई वगैरे टाकलेली होती. म्हटलं चला चहाला का होईना थोडी ताईंना मदत करावं. तर त्यांचं तिकडं आता त्यांचे चुलते म्हणजे सासरे म्हटल्यानंतर बाहेर तिकडं पाणी द्यायचं वगैरे ताईंचं चालू आहे. तोपर्यंत म्हटलं चला फ्रीजमधून दूध वगैरे काढून द्यावं. मस्त ताईने ना
वेलदोड्याचा चहा ठेवलेला, एक नंबर असा चहा झालेला, एकदम सुखद चहा प्रवासातून आल्यावरती. <laughs> आणि आईंची आज एकादश पण होती ना, तर तेथे एकादशसाठी होतं भरायचं, पण आईंना पण खिचडी इतकी आवडत नाही आणि कसं शेवटी कार्यक्रमातली खिचडी म्हटल्यानंतर थोडीफार गार असते. आणि बघा रांजणी गावात अशी एक <laughs> परंपरा होती बरं का जेवणाची, तर आमच्या इकडे भाजी चपाती असं परिपूर्ण जेवण असतं. पण काय काय ठिकाणी बघा, मी तर पहिल्यांदाच बघितले, पण आई बोलल्या की त्यांच्या माहेरी पूर्वीपासून असं प्रथा आहे, लग्न असो किंवा कार्य असो तर फक्त शिरा भात आणि पापडी एवढंच जेवण असतंय. तर मला नवलच वाटलं, आई असं बोलल्या तर तू एवढंच म्हणू नको, आताच्या ह्या पिढीसुद्धा जी लग्न असतात ना, घरासमोर जर तुम्ही लग्न केला तर शिरा भात कंपल्सरी आहे, तर हॉलमध्ये असेल तरच पुरी भाजी आपलं जे काय असतं नेहमीचं ते. आमच्या ताईंच्या घरी तुम्ही कधीही या, <laughs> तिथलं पॉईंट ताईंचं किचनमधलं आईना किंवा ह्यांना माहितीच झालंय, 12 महिने शेंगा असतेत बघा हे टर्पलच्या, कारण की आमच्या भाऊंना खूप आवडते. आमचे हे बघा इथं आले की अगदी <laughs> कम्फर्टेबल असतात. तर आमचं काय चाललं हे बघण्यासाठी गप्पा गोष्टी, काय थोड्या चेष्टेचा विषय चाललेला होता, मी आवाजच तो म्यूट केलेला आहे. तर इथं मस्त आपला चहा उकळतोय आणि आई पण अगदी कम्फर्टेबल असतात. कुठल्या आईला असं वाटत नाही की लेकीकडं आल्यावर एकदम आनंदात तर असतात असतात आणि कम्फर्टेबल पण असतात. तर इथं बघा आमचं गप्पा गोष्टी मारणं सगळे दंग झालेले आहेत. तर आईंची पण एकादश होती, तर हे माझे सासरे आहेत ना, त्यांना आम्ही बोलतो बापू, तर त्यांचीही एकादश होती. तर पोहे करायचा तर प्रश्नच येत नाही. आता ह्या मोठ्या लोकांचं एकादश असल्याने आम्ही तर कसं खाऊ पोहे, तर आम्ही पण काहीतरी खाऊन आलेलो, भात शिरा वगैरे, त्यामुळं आम्हालाही नको होतं. शेंगा वगैरे आणून दिलेले होत्या ताईंनी भाजून, पण एकादशवाल्यांचं राहिलं बाजूला, ह्यांचंच खाणं चालू आहे. असंही ह्यांचं आणि परींचं इतकं शेंगा फेवरेट आहे ना, खूप फेवरेट. एक 15-20 मिनटं बसून निघालो आम्ही आता घरी. तर एकमेकांना नमस्कार करून आणि इथला एरिया वगैरे आईंना दाखवणं चालू आहे. कोणा म्हणजे काहीतरी काय नवीन बदल झालेला असतो ना. चला आता निघालोय आता घरी परत आले गावला.
संध्याकाळचे वाजलेत बघा बरोबर 6:30 वाजलेत. परीचं तिथं चाललंय देवाला दिवा लावायचं चाललंय हे बघा. तर सकाळची घासलेली भांडे लावून घ्यायचे आहेत. कंटाळा आलाय, प्रवास भरपूर झाला. तसंच ताईंकडे पण गेलो होतो, तिथे काय जास्त थांबलो नाही. आणि ताईंचं गरम पाणी करणं चालू आहे बघा त्यांच्यासाठी. आणि स्वयंपाक करायचा आहे. फ्रेश झाले छान, विचारले का नाही, फक्त फ्रेश झाले जर बरं वाटतंय. आणि ह्याने आले आले गेले बघा मळ्याला. तर पाईपा वगैरे जोडायचे असतात, म्हणजे उद्याचं दारं धरायला त्यांना सोपं पडतंय. तसं बघायला गेलं तर बाहेर भरपूर अंधार पडला आहे बघा.
पूर्ण दिवस गेलेला आहे. आणि आले आले जे सकाळी धुतलेले कपडे होते ते सगळे कपडे काढून ठेवले, ते घडी करायचे आहेत. जेव्हा संध्याकाळी मी एडिटिंगला बसेल ना, एडिटिंगला बरोबर तासभर लागते आणि ते म्हणजे एक्सपर्ट पण व्हिडिओ व्हायला उशीर लागते. मग मी काय करते, त्या पिरियडमध्ये कपडे घडी करून घेते. म्हणजे अर्धा तास तर लागतंच. आणि हे बघा, अगं अगरबत्तीचा पुडा फोडलेला होता की दुसराच घेतला. तर बघा दुसराच घेतला, एक अण्णांसाठी, एक तुळशीसाठी आणि एक देवासाठी. तुम्हाला दाखवते बघा तिची पद्धत. माहिती आहे तू देवाला दिवा लावली की तू सगळ्यांना अण्णांसकट घेतेस. चांगली गोष्ट आहे ग बाई, जाण राखा आजी आजोबाचा बास. शेंडीवाली पसायदान पाठ नाही पण बघून म्हणते, असू दे. इकडं आईंच्या फराळीची तयारी चालू. तर वरीचा भात ठेवलाय बघा धुवून आणि आमटीची तयारी, जसं आलं मिरची आणि शेंगदाणे बारीक करून घेते मी मिक्सरला. बाद झालं, खूप तिखट आहे.
जेवणात बघा तर तुरीची डाळ आणि भात लावते. तर सकाळी ना 5-6 चपात्या मी जास्तच केले होते आणि सईपरीचा डबा जर भरला गेला तर कोणच नाही खाल्लं, लकीला आणि मनूला तेवढं घातलेलं होतं. आणि हलकंसं जेवण पाहिजे म्हणते त्यांनी, आणि एक एक चपाती खाऊ आम्ही. आणि काल जी वहिनीने कडक भाकरी दिली होती का, ते सई कडक भाकरी आणि जो आपला डब्बू मिरची मसाला केला होता सकाळी, ते तिचं खाणं चालू आहे. तर परी म्हणाली की तिला जे तुरीची डाळ शिजलेली असते ना, तर आमच्या इथे बघा माझ्या आई तर आम्ही तर खात होतो आणि माझ्या भावाला अजून पण आवडतंय. त्याच्यामध्ये आपलं घरचा काळा तिखट टाकायचं, तुरीची डाळ जी शिजलेली असते ना वापरते, त्यात टमाटर टाकले मी आणि तिखट मीठ आणि कोथिंबीर, एक नंबर लागते. तर आमच्या इथे बरेच लोक असं तिथे खातात. आणि सकाळचं बघा ढबू मसाला बरंच असं राहिलं, सईने गरम करून नेले खाण्यासाठी. आणि आईसाठी वरीचा भात तर ऑलरेडी शिजत आलेला आहे. तर झाला वरीचा भात खूप झटपट होतो. आणि इकडे बघा आलं मिरची आणि आपलं शेंगदाण्याचं कूट बारीक केलेलं आहे. तुपाची फोडणी देणार याला, आणि तुपाची फोडणीतलं खरंच छान लागतं बरं का खाण्यासाठी. आणि थोडंसं पोट म्हणजे हेल्दी पण असतं. आता थंडी आहे आणि आईंसाठी ते बरंच आहे. तर छान असं तडका पण देऊन घेते त्याला. आणि लवकरच मी आईंना आपलं फराळीचं देणार आहे खाण्यासाठी. कारण की बघा आता कार्यक्रमाच्या ठिकाणी जर तिथे गेलं तिथं होतं फराळीचं, पण खिचडी वगैरे असते, गार असते. एक तर खिचडी जात नाही आपल्याला आणि पोट पण भरलेलं नसणार आहे आईंचं. तर हे बघा मस्त आता गरम गरम आईला देणार खाण्यासाठी. भात पण आपला तयार झालाय, हे पण काय आणखीन आलेले नाही. तर तुम्ही पण ना तुपाची फोडणी करत जा, हेल्दी असते. आणि आपलं घरचं तूप.
छान असं वरण भात आणि सकाळचा ढबू मिरची मसाला. जे काय आणखी कोणी टेस्टच केलं नाही सई परीशिवाय, ह्यांनी पण नाही मी पण नाही. आणि प्रवास करून किती जरी झालं दमल्यागत होतं अगदी, म्हटलं बसलं की बसतंय, पटपट पटपट आपलं स्वयंपाक आवरलं की नो टेन्शन. आणि बऱ्याच ताईंची अशी कमेंट होती की लकीला आत बांधा, थंडी सुटते थंडी सुटते. खरं सांगू का, लकी खराब पण व्हायला, कशामुळे व्हायला हे मला माहीत नाही. भरपूर असं त्याला खाऊ पिऊ घालतं तरी खराबच होतंय. आजपासून आम्ही आता निर्णयच घेतलाय की बऱ्याच वेळ थोडं त्याला मोकळं सोडू आणि जेव्हा बांधू म्हणजे आपल्याला जर वाटलं गरज आहे लकीला बांधून घेऊ त्यावेळेस लकीला बांधू. पण आता आले आले त्याला मोकळं सोडले बघा. तर बघू आता मोकळं सोडल्यावर त्याचं काय रिॲक्शन आहे आणि कुठे फिरतो काय फिरतो आणि हाक मारली की मेन येतो का हे बघायचं आहे. हे बघा तूप टाकले आणि तुपातच आपलं ही फोडणी म्हणजे जसं की आपलं ही मसाला. हे बघा एरवी मी ह्याच्यामध्ये आमसूल टाकत असते पण आमसूल आता आपलं संपलेलं आहे. छान तेल सुटसर भाजायचं आणि पाणी बास. ह्याच्यामध्ये तर शेंगदाण्याचं कूट असतेच ऑलरेडी, त्यामुळे आता वरून मी शेंगदाण्याचं कूट वगैरे काही टाकत नाही, तुम्हाला मी दाखवतेच. तर बऱ्याच जणांचं जर असं उपवासाची जर आमटी बनवायची असेल तर ह्याच्यामध्ये ओलं खोबरं सुद्धा घालतात तर उपवासाच्या वेळेस. तर ह्यात का मी आता नाही घातलं. हे बघा तेल सुटलं आपलं, जेवढं पाहिजे तेवढं उपवासाची आमटी तर तुम्हाला बास होते. आई दूध पण खातात, दूध भात. हे बघा छान उकळलं की टेस्ट खूप छान लागते. आणि इथं आईंचं वरीचं भात रेडी. तर आई नेले बघा आईचं फराळीचं खाण्यासाठी आणि माझं पण ना डाळीची आमटी बनलेली आहे. तर तुम्हाला दाखवायचं आहे परी कसं सांगितली होती. हे बघा शिजता शिजलेली डाळ काढायची, त्याच्यामध्ये आपलं तेल गोडेच तेल असंच टाकायचं आणि आपलं मसाला टाकलाय आणि मीठ बस, आणि वरून असं कोथिंबीर आणि ढवळून खायचं, खूप छान लागतंय. ज्यावेळेस आपल्याला कुठली भाजी खाऊ वाटत नाही किंवा डाळीची आमटी सुद्धा खाऊ वाटत नाही, तोंडाला चव येत नाही, त्यावेळेस तुम्ही कडक भाकरी किंवा कडक बाजरीची भाकरी किंवा चपाती संग असंही जर गरम गरम खाल्लं तरी पण खूप छान लागतंय. तर चला, तर 7 वाजलेत बघा, आता मी लय लवकर आज जेवणार आहे. तर हे बघा असं एकदमच लसूण खोबरं आल्याची पेस्ट करून घेते आणि शेंगदाण्याचं कूट पण आधीच तयार असते. कितीही जर स्वयंपाकाला आपण कितीही प्रवासातनं किंवा किती आपण शेतातनं जरी कंटाळून जर आला तर सगळं तयार असते. जसं की बघा मसाला डबा माझा कधीही मोकळाच असते. ज्यावेळेस मी मोकळी असते त्यावेळेस मी मसाला डब्यासकट मी सगळं भरून ठेवते, म्हणजे असं गडबड व्हायला नको, हे उडक ते उडक, कांदा कुटा कर, लाईटच गेले, मिक्सरला लावा, असं काही भानगड नसते. पटकन माझं काम असं आवरून जाते. चला इथेच मी आता माझ्या व्हिडिओचा एंड करणार आहे, कारण की आता मी जेवणार आहे. चपात्या तर ऑलरेडी आहेत, डबू मसाला पण आहे. तर चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि खूप छान सगळे कमेंट करतात, सगळ्यांना मनापासून खूप धन्यवाद. बाय.